शहाद्यात एम I D C संदर्भात पंचायत समिती दालनात व्यापाऱ्यांसोबत बैठक संपन्न. अप्पर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात एम I D सीची आवश्यकता असून या एम I D C संदर्भात पंचायत समिती सभागृहात अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्या अध्यक्षतेखाली व्यापारी तसेच अधिकारी वर्गांसोबत बैठक संपन्न झाली. शहादा तालुका हा मिरची, पपई व केळी पिकासाठी हब बनले असून या ठिकाणी या पिकांना चांगला भाव मिळावा व शेतकऱ्यांचे अधिकाधिक उत्पन्न वाढावे या संदर्भात एम I D सीची आवश्यकता असून एम I D C स्थापनेसंदर्भात अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी शहादा शहरातील अधिकारी व व्यापारी वर्ग यांच्याशी चर्चा केली. शहाद्यात एम I D C आल्यास या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होणारे स्थलांतर थांबवण्यास मदत होईल. K ten news network.
M I D सीची काही आवश्यकता आहे का, याची प्राथमिक चर्चा करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत स्थानिक अधिकारी पण आहेत. अ, शहादा शहरामधले शहादा शहरामधले एक पंचवीस ते तीस उद्योजक, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि अ, इतर सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी एम I D सीची खरोखर गरज आहे. या ठिकाणी ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीसाठी खूप मोठा स्कोप आहे, कारण शहादा हे कमर्शियल हब आहे, जे गुजरात आणि एम पी राज्यांना जवळ आहे आणि त्यामुळे या ठिकाणी उद्योजकांची उद्योग उद्योगांची चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. एम I D C आली म्हणजे अ, शासनामार्फत वीज, पाणी आणि जमीन ही कन्सेशनल रेटमध्ये उपलब्ध होते. सगळ्या ज्या सोयी उद्योजकांना आवश्यक आहेत त्याचं देखरेख आणि अ, दुरुस्ती हे एकाच ठिकाणी होतं आणि ज्याचा फायदा उद्योगांना होतो. आणि एक खूप चांगली उद्योजकांच्या चर्चेमध्ये एक गोष्ट निघाली की उद्योगामधून इतरही उद्योग निर्माण होतात.